साताऱ्यातून एक अविश्वसनीय घटना समोर आली आहे. यामुळे रुग्णालयातील डॉक्टरांपासून गावकऱ्यांपर्यंत सर्वजण थक्क झालेत. एका आईच्या आयुष्यात सात बाळांचा गोड गोंगाट सुरू झालाय. जिल्हा शासकीय रुग्णालयात शुक्रवारी संध्याकाळी कोरेगाव तालुक्यातील माहेरी आलेल्या 27 वर्षीय काजल विकास खाकुर्डिया हिनं सिझेरियन शस्त्रक्रियेद्वारे एकाच वेळी चार बाळांना जन्म दिला. त्यामध्ये तीन मुली व एक मुलगा आहे. विशेष म्हणजे यापूर्वी 5 वर्षापूर्वी तिला तीन बाळं झाली होती. अशा प्रकारे आता तिच्या आयुष्यात एकूण सात बालकांचा समावेश झालाय. मूळची गुजरातची असलेली काजल हिचा पती विकास खाकुर्डिया सध्या सासवडमध्ये गवंडी म्हणून काम करतो. त्यांच्या कुटुंबात आता सात लहानग्यांच्या रूपानं आनंदाचा पर्व सुरू झाला आहे. ही शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यासाठी Doctor Desai, Doctor Salma Inamdar, Doctor Khadtare, Doctor Zende, Doctor Deepali Rathod व संपूर्ण वैद्यकीय पथकानं मोठा प्रयत्न केलाय. आई व सर्व बाळं सध्या पूर्णपणे ठणठणीत असल्याचं रुग्णालयाकडून सांगण्यात आलं आहे. सुरुवातीला थोडा तणावाचा माहोल होता, मात्र प्रसूती निर्विघ्न पार पडताच डॉक्टर आणि नातेवाईकांनी सुटकेचा श्वास टाकला. साताऱ्यात या घटनेनं गिनीज वर्ल्ड रेकॉर्डलाही टक्कर मिळू शकते अशी चर्चा रंगू लागली आहे. दरम्यान अशाच अपडेट्ससाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.